Thane superfast आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. ठाण्यातील सोन्याची मिठाई बनवणाऱ्या प्रशांत कॉर्नर यांनी आषाढी एकादशी निमित्त साबुदाणा वडा, साबुदाणा पॅटीस, त्याचबरोबर वेगवेगळ्या चिक्की, ड्रायफ्रुट्स आणि चिवडे बाजारात आणले आहेत. हे पदार्थ एकादशी निमित्त दिवसभर नागरिकांना मिळणार आहेत. याचा आनंद घेण्यासाठी ठाणेकर मोठ्या प्रमाणात येणार आहे असा आत्मविश्वास विक्रेत्यांना आहे. नवनवीन मिठाया तयार करणारी अशी ओळख. नवनवीन मिठाया तयार करून त्यांना आकर्षक पॅकिंगमध्ये ग्राहकांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या मिठाई विक्रेत्यांनी अनेक वर्षापासून प्रत्येक सणानिमित्त वेगवेगळे पदार्थ आणण्याची प्रथा अनेक वर्षापासून सुरू केलेली आहे आणि या प्रथेला ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे.
सर, काय यावेळेस नवीन नवीन पदार्थ प्रत्येक सणाला, यावेळेस काय विशेष?
आषाढी एकादशी स्पेशल सगळ्यांना माहिती आहे. उपवास म्हटला की फराळी पदार्थ आले. फराळामध्ये आम्ही साबुदाणा वडा, फराळी पेटीस, उपवास कचोरी आणि नमकीनमध्ये बघायला गेलं तर आपल्याकडे फराळी चिवडा आहे. साबुदाण्याचा आपण म्हणतो बटाटा चिवडा. फराळी पेटीसपेक्षा आपल्याकडे साबुदाण्याचे चिप्ससुद्धा आहे, मलाई चिक्की आणि मिठाईमध्ये आपल्याकडे छेना मलाई रोल आहे, राजभोग आहे, फ्रूट कप आहे आणि बनाना हलवासुद्धा आहे आपल्याकडे. तर असे वेगवेगळे पदार्थ उपवासानिमित्त आम्ही लॉन्च केलेले आहेत.
सर, रिस्पॉन्स कसा वाटतो लोकांचा?
हंड्रेड पर्सेंट प्रशांत कॉर्नर नेहमी प्रत्येक सणाला, तो सण असू दे किंवा काही फेस्टिवल असू दे किंवा कोणाचा काही कार्यक्रम सेलिब्रेट करण्याचा असू दे, त्यामध्ये काही ना काही वेगवेगळं आणण्याचा प्रयत्न करतात. तर रिस्पॉन्स नेहमी सुद्धा छान मिळाला नाही, यंदाही छान मिळाला.